अनंत टी देई रिफ्रेश हमी.
जागा आम्हाला हव्यात असा आग्रही राष्ट्रवादी आहे. तेवढ्या जागा आपल्याला जर मिळाल्या नाहीत तर आपली भूमिका काही ठरलेली आहे?
आणि आमची भूमिका जी आहे हीच सांगितली आम्ही की त्यांचे चाळीस आमदार आहेत, आमचे सुद्धा चाळीस आमदार आलेले आहेत आणि आम्ही आणि आमचे जे ते जे आहेत शिंदेबरोबर आलेले जे आहेत, मुख्यमंत्र्यांबरोबर आलेले खासदार असतील, आमदार असतील, त्यांचं बी जे पीबरोबर पॅक्ट होता त्यावेळेला. त्यामुळे मोदी लाट, मोदी वेव त्याचा सपोर्ट त्यांना होता. आम्ही त्यांच्या विरुद्ध लढलेलो होतो. त्यामुळे आमचं महत्त्व जे आहे कमी लेखता कामा नये. त्यामुळे त्यांच्या एवढ्या जागा आम्हाला द्याव्यात अशी आमची अपेक्षा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.